नमस्कार. प्रकार पहिला. मी इथे अर्धा कप एवढा साबुदाणा घेतलाय. साबुदाणा आपल्याला पहिला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे.
मिक्सरला फिरवल्यावरती एकदम ते बारीक होत नाहीत, तर थोडेसे सरसरीत असे राहतात. मी हे पीठ जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेते. आपल्याला 1.5 कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे ते पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती ह्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. मी 10 मिनटं हे पीठ असं झाकून ठेवलं होतं. पाणी जे आहे ते पिठाने चांगलं शोषून घेतलेलं आहे. साबुदाण्याचं पीठ चांगलं फुललं गेलेलं आहे. ह्यामध्ये आता मी 4 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. एक मोठा बटाटा उकडून त्याला किसून घेतला आहे, म्हणजे त्याच्या अजिबात गुठळ्या राहत नाही म्हणून आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून घेतली तरीसुद्धा चालेल. एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे, 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण जे साबुदाण्याची पहिली रेसिपी करतोय ती आप्पे आहे. हे आप्पे चवीला खूपच छान लागतात, एकदम चटपटीत असे होतात. जरी चटणी ह्याबरोबर नसेल तरीसुद्धा हे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, इतके हे खायला चटपटीत असे लागतात. जर तुम्ही हे घरी बनवलात तर उपवास ज्यांचा नसेल ते सुद्धा अगदी आवडीने हे आप्पे खातील. मी आता थोडंसं पाणी अजून घालून घेतलं. हे पीठ जे आप्याचं आहे ते आपल्याला एकदम सैलसर नाही करायचं आहे. अर्धा लिंबाचा रस घालून घेतला, थोडीशी 2 चमचे एवढी कोथिंबीर घातली. उपासाला तुम्ही ह्यामधला कोणता पदार्थ खात नसाल तर तुम्ही तो पदार्थ स्किप केला तरीसुद्धा चालेल. आता मी कोथिंबीर घालून सुद्धा चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आप्पेपात्र गरम करायला ठेवलं आहे. पहिलं आपल्याला साईडनी तेल घालायचं आहे. आप्पेपात्र मध्ये लवकर गरम होतं म्हणून साईडनी पहिलं तेल घालून घ्यायचं आहे. पीठ इतपत असं मी हे घट्ट ठेवलेलं आहे. जास्तही घट्ट आणि जास्तही एकदम सैलसर नाही ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला आप्पे शेकवून घ्यायचे आहेत. आप्यावरती आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे. आप्पे पॅनमध्ये घालताना सुद्धा पहिले साईडनी घालायचे, नंतर मध्ये घालून घ्यायचे. एका साईडनी छान असे शेकल्यावरती आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा शेकवून घ्यायचे. आप्याला एकसारखा मस्त असा कलर आलेला आहे आणि टम्म अशाच आपले आप्पे जे आहेत ते फुलून आलेत. तुमच्याकडे जर आप्पे पात्र नसेल तर त्या जे मिश्रण आपण आप्याचं केलेलं आहे त्याच मिश्रणापासून तुम्ही असे थालीपीठसुद्धा करू शकता. तुम्हाला छोटे मोठे ज्या साईजमध्ये थालीपीठ करायचे त्या साईजमध्ये तुम्ही थालीपीठ करू शकता. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून दोन्ही साईडनी एकसारखे थालीपीठ चांगले शेकवून घ्यायचे. तुम्हाला कधी थालीपीठ किंवा आप्पे जे काही खावंसं वाटेल ते एकाच मिश्रणापासून तुम्ही बनवू शकता. आपण यामध्ये लिंबाचा रस घातल्यामुळे एकदम चटपटीत असे खायला लागतात.
इथे आता माझे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण दुसरी रेसिपी करूया. दुसरी रेसिपीसुद्धा एकदम झटपट होणारी आहे आणि एकदम चटपटीत अशी आहे. त्यासाठी मी कच्चेच 3 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे साल काढून घेतले आहेत. बटाटे जे आहेत ते आपल्याला आता किसून घ्यायचे. मी इथे किसणी घेतलेली आहे आणि बटाटा आपल्याला वरून खाली अशा दिशेने किसून घ्यायचे आहेत. म्हणजे बटाट्याच्या ज्या किस येतो ना तो छान असा लांब लांब येतो, म्हणून आपल्याला वरून खाली असं एकाच दिशेने बटाटा किसून घ्यायचा आहे. किस तुम्ही बघू शकता एकदम लांब लांब असा किस आलेला आहे. मी बटाटे जे होते ते किसून धुवून घेतलेला आहे. किस आपल्याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये जो स्टार्च असतो तो निघून जाईल आणि छान पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस होईल. किस बघा एकदम लांब लांब असा आहे, कारण आपण बटाटे वरून खाली अशा एकाच दिशेने किसलेले आहेत. किस आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा, पाण्यातून बाहेर काढला तर तो लगेच काळा पडेल. मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे भाजताना हातचं ओलसर करून घ्यायचा आणि तो शेंगदाण्याला चोळून घ्यायचा. शेंगदाण्याच्या साली अगदी पटकन सुटतात. तर इथे आता शेंगदाणे गॅस मध्यम ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सतत असे परतत राहिले की शेंगदाणे चांगले भाजले जातात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून सतत परतून मी हे शेंगदाणे आहेत ते भाजून घेतले. शेंगदाणे भाजून झाले की एका ताटामध्ये काढून ते थंड करून घ्यायचे आहेत. मी हा किस एका चाळणीत सगळा काढून घेतला.
बटाट्याचा किस एका चाळणीत काढला की त्यातलं सगळं पाणी निघून जातं, किस चांगला मोकळा होतो. तुमच्याकडे आधी शेंगदाण्याचा कूट तयार असेल तर किस धुतल्या धुतल्या लगेचच असा चाळणीत काढून घ्या.
मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतले, त्यात अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतली ती घालून घ्यायची. ती पण आपल्याला थोडीशी परतून घ्यायची अर्धा मिनिटभर अशी. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही फोडणीमध्ये फक्त हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल. हिरवी मिरची, लाल मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मिरची मी अर्धा मिनिटभर एवढी परतून घेतली आणि जो बटाटाचा किस पाणी गाळून घेतलेला होता सगळा तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. अजिबात ह्या किसमध्ये पाणी नाही. बटाट्याचा किस आहे तो आपल्याला फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे याला भाजीला जी आहे ती चव खूप छान येते. आपण ह्या बटाट्याच्या किसपासून बटाट्याची भाजी करतोय. चवीनुसार मीठ घालून घेतलंय. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
तुम्हाला उपवासाला साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचा वडा आवडत नसेल तर तुम्ही कच्च्या बटाट्यापासून अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी एकदम चटपटीत अशी ही बटाटे किसून भाजी बनवू शकता. जी आपण बटाटे उकडून भाजी बनवतो त्यापेक्षा सुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते.
ते इथे आता गॅस कमी ठेवून मी झाकण ठेवून घेतले. झाकण आपल्याला 3 ते 4 मिनटंच ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. बटाटा एकदम मऊ करून नाही घ्यायचा आहे, तर तो 90% इतपतच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मी आता इथे 4 मिनटं गॅस कमी ठेवूनच हा बटाट्याचा किस आहे तो शिजवून घेतला.
झाकण काढून तो चांगला पुन्हा मी परतून घेतला. जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते त्यामधल्या मी 2 चमचे शेंगदाणे काढून त्याचे 2 भाग करून घेतले होते आणि बाकीचे जे शेंगदाणे होते ते मिक्सरला फिरवून त्याचा मी कूट तयार करून घेतला. इथे मी आता शेंगदाण्याचा कूट आणि शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. असे शेंगदाणे घातल्यामुळे ही भाजी खाताना खूप छान लागते जेव्हा ते शेंगदाणे दाताखाली येतात. इथे आता मी शेंगदाण्याचा कूट आणि शेंगदाणे घालून मिक्स करून घेतले. आपल्याला आता शेवटी घालायचा आहे तो अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे भाजी एकदम चटपटीत चविष्ट अशी तयार होते.
फ्रेंड्स, तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे. मी तुम्हाला उपवासाच्या ज्या रेसिपी दाखवल्या त्या रेसिपीमधल्या तुम्हाला कोणती रेसिपी आवडली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लिंबाचा रस घालून मिक्स करून घेतलाय, गॅस बंद करून घेतला. आता आपल्याला शेवटी वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही जर उपासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही ती स्किप केली तरीसुद्धा चालेल. इथे आपली अगदी पटकन तयार होणारी चटपटीत अशी उपासाची बटाट्याच्या किसपासून बटाट्याची भाजी तयार झाली. आता आपण करूया आपली तिसरी रेसिपी. आज आपण तिसरी रेसिपी करतोय.
एक वाटी एवढा साबुदाणा घेतलाय. साबुदाणा आपल्याला सुरुवातीला धुवून घ्यायचा आहे. हलक्या हातावरती चोळून आपल्याला 2 ते 3 वेळा हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यावरती साबुदाण्यावर पाणी येईल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. पाणी घालून 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटात साबुदाणा छान फुलून येईल. साबुदाणा फुलते तोपर्यंत आपण तुपावरती ड्रायफ्रूट आहेत ना ते परतून घेऊया. तूप गरम करून घेतलं, गॅस एकदम कमी ठेवून मी ह्यामध्ये बदाम आणि काजू आता परतून घेते. ड्रायफ्रूट जास्त डार्क रंगावरती परतायचे नाही, हलका रंग बदली झाला की त्यामध्ये आपल्याला मनुका घालून घ्यायचा आहे. मनुका परतताना तो शेवटीच घालायचा. मनुका तुपावरती परतायला जास्त वेळ लागत नाही, लगेच तो फुलून येतो. इथे आता आपला ड्रायफ्रूट छान असं परतून झालंय. मी आता हे काढून घेते. ह्या तुपाच्याच कढईमध्ये आपल्याला 1.5 ग्लास एवढं पाणी घालून पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तुपाच्याच कढईमध्ये पाणी का घातलं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे आता पाण्याला चांगली उकळी आली की साबुदाण्यामध्ये जर पाणी असेल तर ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला साबुदाणा जो आहे ना तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये घालून घेतल्यास गॅस आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि आपल्याला चांगली शिजवून घ्यायचं आहे. आपण साबुदाण्याची खीर करतोय. तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुपाच्याच कढईमध्ये पाणी का घातलं.
तुम्ही इथे बघू शकता, जसा आपण साबुदाणा पाण्यामध्ये घातला, साबुदाणा अगदी सगळा एक एक करून वर येत आहे आणि एकही दाणा एकामेकाला चिकटलेला नाही. प्रत्येक दाणा छान मोकळा मोकळा आहे. खिरीमध्ये ड्रायफ्रूट तळून घालायचे नसतील तर तुम्ही ज्यावेळेस खिरीसाठी पाणी गरम करायला ठेवणार त्यामध्ये अर्धा चमचा किंवा 1 चमचा तूप घालून घ्या, म्हणजे तुमची खीर चवीला सुद्धा छान होईल, साबुदाणा छान मोकळा मोकळा आणि छान फुलला जाईल. पाण्यामध्ये तूप असल्यामुळे साबुदाणा तळाशी न बसता प्रत्येक दाणा छान मोकळा होऊन वरती येत आहे. इथे आता अजून साबुदाणा आपला शिजला नाही म्हणून मी ते 4 ते 5 मिनिटं अजून शिजवून घेते. आता तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा शिजला की नाही हे कसं ओळखणार, तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान आपला पारदर्शक असा साबुदाणा झालेला आहे. अजिबात तो सफेद असा दिसत नाही. त्यावरूनच समजायचं की आपली खीर तयार झाली. गॅस बंद करूनच आपल्याला दूध घालून घ्यायचं. ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध तुम्ही इथे कमी जास्त सुद्धा तुमच्या आवडीनुसार घालू शकता. दूध घालून मिक्स करून घेतलं. ज्या वाटीने दूध घेतलं त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी साखर घालून घेतली. साखर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घालून मिक्स करून घेतली. गॅस आपल्याला दूध घालताना बंदच ठेवायचा आहे. गॅस बंद ठेवल्यामुळे दूध फाटण्याची शक्यता राहत नाही. साखर घालून मिक्स करून घेतली. गॅस चालू करून घेतला. आता इथे मी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतली. 1 ते 2 मिनटं फक्त आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आपली खीर आता इथे तयार झाली. मी 2 मिनटं दूध घालून चांगलं उकळून घेतलं. गॅस बंद करून दूध घातला की तुम्ही खीर कितीही उकळा, अजिबात दूध फाटत नाही खिरीमध्ये. इथे आता शेवटी ड्रायफ्रूट घालून मिक्स करून घेतलं. गॅस बंद करून घेतला. तुम्ही इथे बघू शकता दूध घालून उकळवलं, अजिबात दूध फाटलं नाही. साबुदाणा अगदी छान ट्रान्सपरंट असा शिजलेला आहे. आपली इथे साबुदाणा खीर तयार झाली. तुम्हाला रेसिपी आवडल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.